हा काय?
Kirnya पुढं काहीतरी आहे.
होय गौऱ्या, होय गौऱ्या, गौऱ्या आहे.
हो अरे काहीतरी आहे Kirnya. पुढं काहीतरी आहे.
अरे बाप, होय काय ते पाहते तिथे ते कोपऱ्यात.
बाप रे बाप, अरे बाप,
मित्रांनो आम्ही चाललो आता शेतात रात्री. रात्रीचे आता 12 वाजू राहिले, पण 12 वाजता पुढं, 12 वाजता पुढून गाडीवर मित्रांनो.
अरे बाप, अरे बाप, अरे दोन आले रे.
अय काय कोण आहे? गौऱ्या, गौऱ्या कोण आहे रे? गौऱ्या, अरे बाप, अरे हेच रे, अरे आपलेच माणसं आहे.
अरे बापरे, आपलेच माणसं. अरे अरे फाटली ना.
फाटली ती ना माई.
अंधार पाय पुढं, अंधार पाय. अरे पुढं काहीतरी आहे रे Kirnya, पुढं काहीतरी आहे.
अरे तिथं काय? हा काय? होय गौऱ्या, होय गौऱ्या, गौऱ्या आहे.
हो अरे काहीतरी आहे Kirnya, पुढं काहीतरी आहे.
अरे बाप, होय काय ते पाहते तिथे ते कोपऱ्यात.
अरे Kirnya त्या पाय, ते पाय, चालला पाय.
ते ते हा दिसलं मला. हा ते गेलं गेलं. चल पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
चला आपण त्याच पैसे घेऊ.
पाहून दे मला काय भानगड आहे.
हे काहीतरी आहे रे Kirnya, ते दोघा Kirnya काय Kirnya
अय गौरे पाय, गौरे रे, गौरे पळव, गौरे पळव.
अरे ऐक काहीतरी इथं.
कर रे काहीतरी. कोण आहे? 90 काय? अरे बाप, गौरे पळव.
बापरे,
अरे पळव बाप,
अरे बाप रे बाप रे बाप,
बाबा बाबा लय पाटली तुम्ही बाप.
अरे बिबट्या बी सुटेल इकडं.
बिबट्या बी आहे. अरे वाट गो, मग तुम्हाला काय आणलं बिबट्या इथं?
अरे बाप रे बाप, किरण्या किरण्या गाडीतच झाले आता.
अरे बाप, मी जॅकेट बी नाही घालेल.
Kirnya, अरे बाप रे बाप,
थंडी वाजून राहिली मित्रांनो, खतरनाक. काय सांगू मला तिकडं काय खतरनाक होतं सीन, काय माहित काय होतं.
जातोय डबल पाहू मित्रांनो आपण आता.
थोडं खतरनाक थंडी वाजली आम्हाला. तर मित्रांनो या आतापर्यंत सगळी मजाक होती. खरं म्हणलं तर भाऊच्या गाडीत फुटरेस पडलं, आम्ही चाललो फुटरेस पाहायला. काय सांगतो मला,
तुम्हाला फुटरेच दाखवतो आम्ही.
आता का लय टाइम नाही झालेला आहे, आता फक्त 7 वाजलेले.
फुटरेस आता इथं पडेल.
फुटरेस भाऊ शेतात आले होते, पण काय माहित कुठं फुटरेस पडली भाऊची. आम्ही चाललो फुटरेस सापडायला शेतात.
नाही मला माहिती जास्त कुठं पडेल ते,
कुठं
इथंच पडेल गे रे पाशी. हे बा मित्रांनो आपला फुटरेस कुठे गेला?
कुठं आहे रे फुटरेस पाहायला आलो आम्ही फुटरेस रात्री 7 वाजता.
इथंच पडेल.
नाद करते काय ते पुढं ते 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 नजर चा भाऊची नजर आहे भाई गौरव.
हा ठीक, भेटला रे भेटला.
फुटरेस भेटलं भाऊचा, फुटरेस भेटलं.
हम लोगों ने गरीबी देखी है,
लाखे भाऊ द्या लावा त्याला आता.
<laughs> घ्या लावून.
<laughs>
पण मित्रांनो, खतरनाक सीन होता, एकदम खतरनाक. डोळ्यात पाणी पाहिलंय, फास्ट आणला भाऊ मग काय.
भाऊ कालच जोडी टाकेली.
दमना रे दमना ना. मित्रांनो, खतरनाक सीन होता एकदम हं, खतरनाक.
भाऊ भाऊ इतकं गाठं लगेच काय फुटेल.
बिबट्या बिबट्या सुटेल का खरं?
मग रातची लाईट बंद करेल मित्रांनो आमची बिबट्यामुळं.
अरे बाप, कोणा पाहिला होता? बिबट्यामुळे रात्री लाईन नाही सोडित मित्रांनो. आता आता दिवसा लाईन आहे आमच्या शेताकडे, पाणी वगैरे भरायला दिवसात पाणी भरते सगळे.
तरी आलो आम्ही. आज तुम्हाला जातोय आमचा तुर्काबाद मधला बिबट्या दाखवू आम्ही.
हा, आमच्या तुर्काबाद मधला बिबट्या दाखवू. आज काय मला नक्की ब्लॉग नव्हता काढायचा, पण मग चाललं होतं आज असंच, तर फोटरेस हरवलं, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या काढून घेऊ आता एक ब्लॉग.
90 प्लेअर Kirnya बांधला काय करे माहिती का आता? इकडं कमीत कम 1-2 घंटे तरी इकडं वावरातच थांबून येऊ.
कापूस चिंगा.
हा, आणि फरार करतो लय नाही यायचं, थोडाच यायचं. 90, हा 90 पुरता.
दारू पुरता 90 पुरता.
दररोज पाहतो मी त्याला दररोज. मग लोकांना माहिती, पण लोक काही नाही म्हणत त्याला.
काय म्हणणार रे?
मित्रांनो तुम्ही पहा आता आमचा 90 प्लेअर
तो एक 90 प्लेअर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवला होता का, तो काय कोणी नाही म्हणजे वगैरे वगैरे भूत वगैरे नाही, ते 90 प्लेअर ते आमच्या गावातला, तुम्ही बघू शकता.
आला पाय.
कापूस वेचतो तो आणि दुकानात नेऊन विकतो. आज चालला कुठतरी बघू का हो, चाला गावात. हा
अरे कुठं चालले इथं काट्याचं?
मळ्यात
हा मग मी म्हणलं कुठं निघले?
चाला. खतरनाक 90 बैल होत्या ना, वास येत होता ना येड्यावानी.
<laughs> मग का
मित्रांनो, एवढी खतरनाक थंडी आहे ना, काय सांगतो मला.
बापा
आणि भाऊ भाऊ पहा ना, पुरे पॅक आहे ना भाऊ, भाऊ पुरे पॅक आहे ना भाऊ, पहा ना, नाद एक नाद करते का भाऊ, नाद नाही करता नाद, पुरे पॅक आहे भाऊ, पॅक.
पुढे घेतो आम्ही डायरेक्ट. हा
भाई पुरी थंडी ना, पुरी काकडला काय सांगा तुम्हाला, मोकार काकडलं माहिती आहे.
मित्रांनो मी याला हटकून आणलं.
मला भाऊ काय म्हणे गावात जायचंय, भाऊ आणलं डायरेक्ट इकडं. काय सांगू तुम्हाला यार, माझी जिंदगी लय मक्कर माहिती का, या अशी दलिंदर मित्र आहे जिंदगीत, काय सांगतो मला, खतरनाक जिंदगी, खतरनाक एकदम.
अरे चालेल.
याला मारून टाकतो मी डायरेक्ट इथं पुतळा पुला दादा वाटर पूल आहे, डायरेक्ट मारून टाकतो,
मित्रांनो मीच पाण्यात गाडी घालून देतो, थंडी गाड्याची दोघं मारून जातो.
दोघं मारून जातात, जाऊ द्या थोडीशी.
अरे बाप हो, मोबाईल बस स्टेबल नाही राहिलं मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एवढी खतर थंडी भाऊ ना, डायरेक्ट बिना जॉकेट आणलं मला. हे मित्रांनो पुलाच काम चालू आहे आमच्या तिकडं. तिथं साप वगैरे मग असतात, काही सांगता नाही येत कधी बी. हे पूल आहे बा, हे पुलाच्या साईडनं रस्ता आहे सध्या. हे पा कोण आहे खतरनाक रस्ता बा, रस्ता बा आमच्या तुर्काबादचा. पण सध्या पुलाच काम चालू आहे, पुलाच काम झाल्यावर होईल चांगलं मग. तुम्ही अरे बाप गौरव दादा,
<laughs> अरे भाऊ रस्ते पाहून घ्या, रस्ते.
रस्ते दाखवू राहतो आपल्या आपल्या पब्लिक रस्ते दाखवू राहिला तू.
पब्लिकला, आपल्या
हे बा पाणी इकडं खाली गेलो डायरेक्ट आम्ही याच्यात कशात, हे पाणी बा, पाणी पाहून घ्या तुम्ही. व्ह्यू इकडे दाखव गौरव त्यांना.
किडे पाय ना.
हे बा व्ह्यू, किडी मोक्का रे आमच्या पुरे डोळ्यात किडे गेलेली.
अरे बाप रे बाप,
क्या है इधर?
ते आता आपली मसंग खाई.
ही आमची इकडं मसंग खाई तुर्काबादची. हे देवीच मंदिर आहे. इथे काय व्यवस्था काम नाही मित्रांनो एवढं बरं का. देवीच मंदिर आहे इथं. यात आमचं गाव.
तर मित्रांनो आम्ही आलो सुखरूप घरी आता.
आम्ही सुखरूप घरी आलो मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने आणि गौरवच्या ह्या कोणत्या पणामुळे, चुपणामुळे समजून घ्या तुम्ही आता. एवढं काही बोलू नाही शकत मी. हे मंदिर चाललो आम्ही आता घरी गावातून. गिरणी आमच्या गावातली मका सीन खतरनाक या. चलो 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 चलो, खतरनाक थंडी वाजली आता. डायरेक्ट घरी जाऊन ये ना, डायरेक्ट तो भाऊ डायरेक्ट 7-8 रागी घेतो अंगावर डायरेक्ट आता.
पहिले आता शाकबीक करून मस्त पैकी.
Star bakery. ओ यो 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 अम्मा रे भाऊच्या फक्त फुटरेस.
अरे भाऊ, भाऊ, भाऊ.
गौरव आहे, गौरव गौरव हाय, हाय. खतरनाक ड्रायव्हर आहे आमचा भाऊ, माहिती का? अरे बा काय गाड्या झाला जास्त तुर्काबादला. अरे बाप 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 बाप, काय ट्रॅफिक वाढली तुर्काबादला मग का. हा काय मजा घे काही. तुर्काबाद बोलते सबको बोलते नात करते क्या.
भाऊ आपल्या गल्लीत आलेलो आहे आपण आता.
आता हे आमच्या गल्लीत आलो आम्ही.
हा, टॅनिस पाहून घ्या.
मला आता कुठे सोडशील? घरी. जॅकेट वगैरे घालतो मग परत येऊ आपण, ठीक आहे.